तर चला तर जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. नंबर एकला रास आहे तूळ. मंगळ आणि बुध यांची महायुती तूळ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकते, कारण हा संयोग तुमच्या राशीपासून मालमत्ता व सुख स्थानात घडत आहे. त्यामुळे या काळात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदीचे योग संभवतात. पैतृक संपत्तीचा लाभही मिळू शकतो. करिअरमध्ये प्रगती होईल. नोकरदार व्यक्तींना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तसेच पगारवाढीचा आनंद मिळू शकतो. या काळात आईशी नातेसंबंध अधिक दृढ होतील. आईच्या माध्यमातून धन लाभ होऊ शकतो. जर मित्रांनो तुमची रास तूळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंबर दोनला रास आहे सिंह. मंगळ आणि बुध यांचा हा दुर्मिळ संयोग सिंह राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतो, कारण हा योग तुमच्या राशीपासून तिसऱ्या भावात बनत आहे. त्यामुळे साहस व पराक्रम वाढ होईल. रखडलेली कामे पूर्ण होतील. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळू शकतो. परदेश प्रवासाचे योग निर्माण होत आहे. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना विशेष फायदा होऊ शकतो. भावंडांचे सहकार्य या काळात लाभेल. जर मित्रांनो तुमची रास सिंह असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंबर तीनला रास आहे मकर. मंगळ आणि बुध याची युती मकर राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकते, कारण हा संयोग तुमचे तुमच्या भाग्यभावात होणार आहे. त्यामुळे यश, शौर्य आणि आत्मविश्वास वाढवून वाढवू शकतो. नोकरीपेक्षा लोकांना पदोन्नती मिळू शकते, तसेच पगारवाढ देखील होण्याची शक्यता आहे. कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. विवाहितांना वैवाहिक जीवन आनंदी राहील. अविवाहितांना विवाह प्रस्ताव येऊ शकतो. या काळात मान सन्मान आणि प्रतिष्ठान प्राप्त होण्याची शक्यता आहे. जर मित्रांनो तुमची रास मकर असली तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.